आपण पाहताय ChangbhalaNews. कराड शहरातल्या आरोग्य क्षेत्रात आजी माजी सैनिकांसाठी एक महत्त्वपूर्ण E C H S ही कॅशलेस आरोग्य सुविधा मार्केट यार्ड गेट नंबर चार समोर, शनिवार पेठ, बैल बाजार रोड येथे असलेल्या संजीवन मेडिकल सेंटर या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आजपासून सुरू झाली आहे. या सुविधेचा शुभारंभ मिलिटरी हॉस्पिटल कराडचे कर्नल नितीन शिनगारे, O I C E C H S यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी मिलिटरी कॅन्टीनचे कराडचे lieutenant commander Digvijay Jadhav, assistant manager ordinary lieutenant Subedar major Shri Dattatray Khochare, doctor Ratnakar Jadhav, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ DrVijaysinghPatil, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर योगिता विजयसिंह पाटील, स्त्रीरोग व वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री पाटील, भूलतज्ज्ञ डॉक्टर सुहास पाटील, डॉक्टर दिलीप सोलंकी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन कार्यक्रम झाला. संजीवनी मेडिकल सेंटर हे एन ए बी एच मानांकन प्राप्त शंभर बेडचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असून येथे कार्डिओलॉजी, नेत्रविकार, बायपास सर्जरी, लॅप्रोस्कोपी, आर्थोपेडिक शस्त्रक्रिया, I V F तसेच TAVI आणि शॉकवेव्ह Angioplasty सारख्या अत्याधुनिक उपचार सुविधा उपलब्ध आहेत. आता कराड आणि परिसरातील आजी माजी सैनिकांना कॅशलेस आरोग्य सेवेचा मोठा लाभ या हॉस्पिटलमधून मिळणार आहे. या कार्यक्रमातच कराड शहरात नदीत उडी घेतलेल्या युवतीला वाचवणाऱ्या धाडसी पोलीस दादाचा हॉस्पिटलच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला.
संजीवन मेडिकल सेंटर याला इम्पॅनलमेंट मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. E C H S polyclinic Karad पासून सगळ्यात जवळ हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इम्पॅनल झाले आहे, ती फार चांगली गोष्ट आहे. सैनिकांसाठी आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत आपल्याकडे कृष्णा हॉस्पिटल एकमेव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इम्पॅनल आहे. हा दुसरा हॉस्पिटल तयार झाल्यामुळे एक सैनिकांना पर्याय मिळणार आहे. जवळ असल्यामुळे लोकांचा वेळ वाचणार आहे, पैसे वाचणार आहेत आणि तातडीची सेवा मिळणार आहे. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये अत्याधुनिक सुविधा आहेत, कुशल डॉक्टर्स आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की ते जे आव्हान त्यांनी स्वीकारले ते पूर्णपणे चांगल्या गतीने पूर्ण करतील आणि सैनिकांची सेवा करतील आणि देशाची सेवा करतील. धन्यवाद.
नमस्कार. अ, संजीवन मेडिकल सेंटर आता E C H S empanelled hospital झालेला आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो की या हॉस्पिटलमध्ये आता ई सी एच एसची सेवा आपल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, आजी आणि माजी, आपल्याला सर्व प्रकारच्या मल्टीस्पेशालिटी केअरच्या माध्यमातून देता येणार आहे. जे आपल्या देशाची सेवा करतात त्यांची सेवा करण्याचा हा जो आनंद आहे तो आता आमच्या सर्व स्टाफना उपलब्ध होणार आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हृदयरोग आणि हृदय शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये अँजिओग्राफी, Angioplasty हाताच्या शिरेतून केल्या जातील. सर्व प्रकारच्या हृदय विषयक शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये बायपास असो, व्हाल्वच्या ऑपरेशन्स असो किंवा जन्मजात हृदयरोग, ज्याच्यामध्ये जन्मजात असलेली छिद्र मुजवणे, अशा प्रकारच्या सर्व सुविधा आपण कार्डिओलॉजी विभागातून देऊ शकू. सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आहे, ज्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपिक आणि एंडोस्कोपिक सर्जरीज करता येतील. त्याचबरोबर वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया, मोतीबिंदूचे सर्व शस्त्रक्रिया with most of the hygienic पद्धतीने असलेले मॉडेल ऑपरेशन थिएटर, अशा प्रकारचे चार थिएटर आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. कॅथलॅब आमची सर्वात all the latest flat panel cath lab आहे. आयसीयू मध्ये व्हेंटिलेटर, मल्टीपॅरा मॉनिटर्स आणि सर्व प्रकारचे अत्यंत क्रिटिकल लोकांसाठी असलेले उपकरणं उपलब्ध राहणार आहेत. सर्व पेशंटसाठी असणाऱ्या इतर सुविधा, जसं काय चोवीस तास फार्मसी, कॅन्टीन, रुग्णांसाठी लिफ्ट आणि इतर लोकांसाठी असलेले ज्या काय सर्व सुविधा असतात त्या इथे आपल्याकडे सर्व पेशंटसाठी उपलब्ध असणार आहेत.
हे हॉस्पिटल निर्माण करण्या पाठीमागची माझी जी भूमिका होती,
आणि स्क्रीन
सरांच्याबद्दल बरंचसं डॉक्टरनी सांगितलंय, सोळंके सरांनी सांगितलं. हा DrVijaysinghPatil माझा मुलगा, खरं तर बरेचसे लोक पाठीमागे लागले होते की त्यांनी मुंबईत हॉस्पिटल स्थापन करावं. आजपर्यंत त्यांचं करिअर पाहता काही तिथले आमचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी सुद्धा पाठीमागे लागली होती. आम्ही सगळी व्यवस्था करून दिलो, तिथं हॉस्पिटल बांधा, त्यांचा तिथं उपयोग चांगल्या प्रकारे होईल. पण माझी अशी भावना होती की आमचं कार्यक्षेत्र हे आहे. सरांचं शिक्षण मेडिकलपर्यंत असू दे, कॉलेजचं शिक्षण तर आमच्या महाविद्यालयामध्ये झालं, मी एच एम कॉलेजमध्ये होतो. तिथून कृष्णा हॉस्पिटलमध्ये त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलं. आता या पाठीमागे सांगायची भूमिका अशी होती की त्यांचं त्यावेळचं बारावीनंतरचं ॲडमिशन जे होतं महाराष्ट्रात एक नंबरचं ॲडमिशन होतं.
पूर्वी मेरिटवरती म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या विषयाच्या मेरिटवरती ॲडमिशन मिळायचं, तर त्यांना तीनशेपैकी दोनशे नव्याण्णव मार्क्स होते. बाकी आम्ही काउन्सिलिंगला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला आम्ही कृष्णा हॉस्पिटल मागितलं. त्यांना लोक वरती माझ्याकडे बघायला लागले, म्हणजे अहो पहिलं ॲडमिशन तुमचं आहे आणि कृष्णा हॉस्पिटल मागताय. तर मी म्हटलं की हा माझा मुलगा, त्याचा उपयोग ह्या भागाच्या लोकांसाठी व्हायला पाहिजे. आणि कृष्णा हॉस्पिटल सुद्धा काही पाठीमागे नव्हतं त्या काळात. त्यांनी कृष्णा हॉस्पिटलमध्ये प्रवेश घेतलं. त्यातपूर्वी त्यांची बहीण जी होती मोठी, माझी मुलगी, ती सुद्धा कृष्णा हॉस्पिटलला होती. आणखी मग कृष्णा हॉस्पिटलमध्ये सतत ती-, तीन वर्ष त्यांना, त्यावेळी नंतर नाशिक हेल्थ युनिव्हर्सिटी आली, सतत तीन वर्ष एक दोन तीन नंबरमध्ये आणि गोल्ड मेडल त्यांनी मिळवलेलं आहे. एका नाही, फर्स्ट क्रमांक गोल्ड मेडल असं मिळवलेलं आहे. त्याच्यानंतर ते एम डीला गेले गोव्यामध्ये. गोव्यामध्ये सुद्धा डबल गोल्ड मेडलिस्ट असे आहेत एम डी. म्हणजे एम डी या विषयात त्यांना गोल्ड मेडल मिळालंच, परंतु सगळे जे विषय आहेत त्या सगळ्या विषयामध्ये सुद्धा प्रथम आल्यामुळे दुसरं गोल्ड मेडल मिळालेलं होतं. मग अशा एका स्कॉलर विद्यार्थ्याचा उपयोग आपल्या भागातील लोकांना व्हावा यासाठी मी या पाठीमागं इथं हॉस्पिटल स्थापन करण्या पाठीमागची आमची माझी आमच्या सर्वांची अशी भूमिका होती. आणि त्याप्रमाणे दैवयोगानं म्हणा, सर्वांच्या आशीर्वादानं म्हणा, आम्हाला ही चांगली मोक्याची जागा मिळालेली आहे. त्या जागेमध्ये आम्ही अशा प्रकारचं सुसज्ज, कारण हॉस्पिटल स्थापन करताना आम्ही असं धोरण ठेवलेलं होतं की कुठल्याही प्रकारचा लॅक्युनी किंवा कमतरता इथं राहिली नाही पाहिजे. तर त्या दृष्टीने सगळे प्रयत्न केलेले आहेत. त्याचं आपल्याला या ठिकाणी फळ मिळतंय असंही दिसतंय. ते फळ कशाच्या दृष्टीने मिळते, आता इथं ठिकाण तुम्ही जर बघितलं असेल तर दोन तीन सर्टिफिकेट पेशंटने दिलेले आहेत, त्यांनी स्वतः आणून इथं फ्रेम करून लावलेले आहेत. एका पेशंटचं तर असं देत आहे, तुम्ही जाताना बघू शकताय की या डॉक्टरांच्यामुळं माझ्या कुटुंब माझा आणि माझ्या कुटुंबाचं भलं झालेलं नाही, कारण ते उद्योजक आहेत. ते जर गेले असते तर तो उद्योग एखाद्या वेळी बंद पडण्याची शक्यता होती आणि त्या उद्योगामध्ये काम करणारे जे इतर लोक आहेत त्यांचं सुद्धा भवितव्य सुद्धा टांगणीला लागलं असतं. यासाठी त्यांना असं उपकृत म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की या डॉक्टरांच्यामुळं माझं आणि माझ्या कुटुंबाचं नव्हे तर सर्व माझ्या त्या उद्योग उद्योगामध्ये जे आहेत सहभागी लोक त्या सर्वांचं जीवन वाचवलेलं आहे किंवा त्यांचं भलं केलेलं आहे. म्हणजे ही मला पोचपावती मिळाली आहे. ते, ते जर इथं नसते तर हा म-, जो फीडबॅक आहे पेशंटकडून आलेला तो मला मिळाला नसता. त्यामुळं मी समाधानी आहे, हॉस्पिटलचे लोक सगळे समाधानी आहेत, पेशंटसुद्धा समाधानी आहेत, हे त्याचं फीडबॅकवरून आपल्याला दिसतं.